तर मित्रांनो, आज आहे 21 तारीख आणि आज आम्ही डेकोरेशनची सुरुवात केली आहे.
कसली मीटिंग चालू आहे?
अरे, गणपतीची मीटिंग चालू आहे.
तू काय करते?
मेनू बनवायला घेतलंय, काय काय बनवायचं?
दीड दिवसासाठी एवढा मेन्यू?
दीड दिवस नाही.
मग किती?
अरे, या टायमाला आपलं 12 दिवस गणपती.
आता मित्रांनो,
खायला भेटेल 12 दिवस.
आता गणपती बाप्पाचं नाव आम्ही चालू केलं आहे इथे सर्व. आता
आपण याला दिवाळीला करतो तसा ना. आणि बटाटे 10 किलो करते, परत मोड नको, लागले तर घेता येईल. आणि लसूण किती, 5 किलो करू? मग आपला ब्लॉग येणार आहे ना, ब्लॉग बनेगा. मग नारळ किती घेऊ? 30. नारळ 30 लिहिते.
लिही, नंतर लागले ना तर आपण किसून ठेवू. हे पहिलं किसून ठेवू ना सगळ्याला.
मग लसूण किती, 5 किलो लिहू?
हा, चालेल.
आणि बटाटे इथे 10 किलो करते.
बटाटे लागले तर मागू शकतो, कारण आता परत मोड येतात त्याला.
कांदे 30 किलो करते.
ती बुक दाखवा की.
झालं, एवढंच आहे ना? अजून काही
12 दिवसाचा मेन्यू काय?
ते लिहिलं राई, जिरा,
हा, ते लिहिलं. बोर मिरची.
गाईज, आमचा 12 दिवसाचा गणपतीचा मेन्यू इथे गाईज ठरायला घेतला. आता तुम्हाला मी मेन्यू दाखवते. आम्ही सर्व बसलो इकडे, बच्चू पण आहेत आमच्यासोबत. एक मिनटं शकता गाईज, आमचा हे 12 दिवसाचा मेन्यू आहे. सर्व बाहेर लेडीज बसलेत, आई, मम्मी आणि काकी सर्व डिस्कस करतात आहे. एक सेकंड, पण पेज टर्न नाही होत. किती अजून खूप काय ॲड करायचं आहे त्याच्यात. आणि मेन आमचं डेकोरेशन. बच्चू, क्या करना है डेकोरेशन इस साल, बता, तू जो बोलेगी वो.
और डेकोरेशन में गणपति को लाना है और डेकोरेशन करना है और जीजा ध्यान से दिए.
क्या?
ध्यान से दिए.
क्या है?
काय?
आता 1 सप्टेंबर 2025 खिचडी सकाळी नाश्त्याला आणि मग
साबुदाण्याची खिचडी.
हा काय, ठीक आहे, ठीक आहे. मग काय, खिचडी, लोणचं, पापड, भजी, मोदक. कसला मोदक असणार? त्याच्यानंतर रात्री सोयाबीनची भाजी आणि तिखट डाल आणि भात.
डाळ खिचडी.
या दिवशी डाल नाही, जाऊ दे. हा, तिखट डाल आहे.
अरे, डाल खिचडी त्याच्यातच झाली ना.
परत 2 सप्टेंबर 2025 ला पोहे आणि आज काय, हिरवा वाटाणा, दुधी बटाटा, कच्ची केली. हे कच्ची केली?
अरे, कच्ची केळी टाकून.
अच्छा, असं आहे का? डाल भात सकाळी. अच्छा, हा, हे संध्याकाळी होता काय? तर सकाळी पालक पनीर, जिरा राईस, तांदळाची खीर. वा, म्हणजे लोक येणारच आहेत वाटते 2 तारखेला पालक पनीर ऐकून.
इथं
आता 3 तारखेला काय, सकाळी नाश्त्याला उपमा. आता हे काय? हं? डाल, अच्छा, डाल, डाल भात, वालाची भाजी आणि लापसी. त्याच्यानंतर काय, संध्याकाळी तिखट डाल, काय, मिक्स भाजी. त्याच्यानंतर 4 तारखेला काय, पिठलं, ठेचा, पोहे, भाकरी, तांदळाचे वडे.
पोहे नाही रे, पोळे.
हा, पोहे. पोहे कुठे आले मध्ये? आणि काय?
पोले आई बनवणार आहे.
टाकून रस्सा.
अरे, लाल चण्याची भाजी आहे आणि चवळीची सुकी भाजी आहे.
अरे, टाकून रस्सा काय आहे?
अरे, काय टाकायचं असेल ते काय लिहिलं?
अच्छा, हा, हा.
दाखव, दाखव.
अच्छा, इथे वरती सुरण टाकून दिलंय. चवली सुकी बटाटा. त्याच्यानंतर काय, 5 तारखेला सगळ्यात मोठा.
5 तारखेला सगळ्यात मोठा दिवस.
बर्थडे.
5 सप्टेंबर.
नाही, मी बोलतोय म्हणजे.
आईचा बर्थडे आहे ना, आईचा बर्थडे ना 5.
बर्थडे स्पेशल, बर्थडेची सुरुवात होणार आहे मिसल पासून.
ओ.
त्याच्यानंतर डाल भात, गवार टेंडली. काय बाबा, जाऊ दे. लोकं जाऊ दे, विसर्जन विषयच आहे होता.
अरे, 12 दिवस येतील लोक जेवायला आपल्याकडे, दरवर्षी असतात.
टेंडी बटाटा रुपेश भाऊचा मेनू आहे.
हा.
टेंडली बटाटा झाला. त्याच्यानंतर लोकांना जरा खुश करायला बासुंदी पण आहे.
हा.
ए, मग माझा राजमा वाईट नव्हता.
बासुंदी, लोक फक्त बासुंदी खाऊन जातील, टेंडली बटाटा असंच वाचेल.
टेंडली बटाटा रुपेश काकाने सजेस्ट केलाय.
शेंगदाण्याचा कूट.
चल, पुढे वाट, चल.
रात्री काय, तिखट डाल, काय सालवाली मुगाची पालक टाकून. ओ.
आई जेवायला बहुत हार्ड होने वाला है.
रात्री रात्री चांगला चांगली असं काय बोलाय त्याला, काय समावेश.
अरे, समावेश तू बोल ना, तू वाच, चल.
अरे, संपते ना. अरे, म्हणजे रात्र संपणार आहे मटर पनीर खाऊन, असं आहे. आणि लास्टच्या दिवशी दोन दोन नाश्ता, पोहे आणि उपमा जे खायला. अच्छा.
अरे, कट केलंय ते.
कसं होणार?
काय?
ते डिसाईड होईल, ते आदल्या दिवशी डिसाईड करू.
जाऊ दे, ते खायला पण उठणारच नाही त्या दिवशी.
हा, आपण 12 दिवस पत्ते खेळायचे.
आता मिसळच आहे, 5 तारखेला तर मिसळ पाव लागेलच ना.
स्क्वॉड बसेल यावेळेला. मोठा स्क्वॉड इथेच बसेल आई.
नाही, म्हणजे मिसळ
तू वाच ना बाबा, तू
तू वाच पुढचा, टाइमपास होतोय.
आणि दाल आणि भात आणि मटकीची सुकी भाजी आणि जिलेबी नक्की या खायला.
Oh my
आणि रात्री विसर्जन झाल्यानंतर आपला पोट भरायला चायनीज आणि पावभाजी सोबत.
चायनीज किंवा पावभाजी.
हा, तेच.
त्याच्या दुसऱ्या दिवशी लॉलीपॉप.
चिकन. मी बिर्याणी खाणार चिकनची भाई.
मी तर एक दिवस उपवास करेन, मंडेला खाईन.
नाही नाही बाबा, आम्ही नाही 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 नाही, माझ्याशी नाही होणार.
आता सांगू ना, साखर चौथपर्यंत तुम्हाला.
नाही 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 नाही, सॉरी, आता कंट्रोल केला मी. हा भाई, मी आणि धैर्य नाही करू शकत एवढा कंट्रोल. तू कर, तुला करायला पाहिजे, देवाचं नाव आहे.
मला काहीतरी असं हॉटेलचं जेवण बनवून दिला तर मी खाईन.
तुझा कुठला नाव आहे मग?
देवाचंच आहे, पण देवी आहे ना, देवीला चालते.
अरे मग मला किती दाखवशील? तुला दाखवतो बोलतोस.
मला चालेल, मी खाईन बिर्याणी, मला तर.
आयडिया माझाच आहे.
विसर्जन कधी आहे? शनिवारी विसर्जन आहे. मग संडे चांगला.
लॉलीपॉप.
आपली मूर्ती झाली ना, सांगितले. टी शर्ट बाकी आहेत आपले.
तो झाला तो ते बघ.
आम्ही लोकांनी डेकोरेशन चालू करायला घेतलंय.
पाय छोटा आहे.
काय छोट्या म्हणजे खाली काहीतरी टाकायला लागेल.
पॅकिंग टाकायला लागेल.
अबे, बटन बंद होगा ना वो.
ये बटन नहीं, ये फास्ट किया मैंने.
हम लोग डेकोरेशन कर रहे हैं.
आता मित्रांनो, आज आहे 21 तारीख आणि आज आम्ही डेकोरेशनची सुरुवात केली आहे. पाटलांचा बालमोर्याची डेकोरेशनची सुरुवात झाली आता माझ्यामध्ये. धैर्या, काय बोलणार तर तुम्ही? आज तिसरा दिवस आहे डेकोरेशनचा.
आमचा डेकोरेशन सुरू झालाय गणपतीचा. तर इथं बघू शकता तुम्ही, सर्व काम करताय, ती पण काम करते. हालाकी ती कामचोर आहे, हालाकी कामचोर आहे, पण ती करते आहे. ही तर आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. ते आमचं डेकोरेशन सुरू आहे. तुम्हाला आता आम्ही टाइमलाच दाखवतो.
झाले ओले.
गणेशाच्या भजनात नाचण्यात रंग, सान थोर संग सारे उडविती रंग, आनंदाच्या डोही फुले आनंद तरंग, बऱ्याचा सुगंध सांगेच्या लाट्याला, आला आला माझा गणराज आला.
गाईज, आमचे फ्लावर्स, असा काहीतरी आमचा थीम आहे यावेळी.
ठीक आहे, आले? बाजूला ठेवला.
अजून बरंच बनवायचं आहे, फ्लावर्स अजून बरेच बनवायचे.
इथे बघा, ओय बघा ना, बघा इथे. ये लड़की देखो, इसको जीरो आया था.
जे साइड होत.
इथे काम चालू आहे.
5 और 4 दोनों एक साथ बोलते हो, क्योंकि लिखते भी दोनों एक साथ है. 5 और 4 में
उसका ये होता है ना.
काका बोलते हैं.
कोणता कलर मारतोय ते?
ब्लॅक फेवरेट.
याला याला मूषक बनवा ना, मूषकचे पैसे वाचतील आपले.
ए, तुला बनवू का रे? माकड बनवू काय?
नाही, माकड नको, याला मूषक बनवा. मूषकचे पैसे, अरे मूषकचे पैसे वाचतील ना मूषक बनवायला. आय.
हाय.
हं?
हा?
इथे खोबरा खिसतायत. आई, ब्लॉग चालू आहे. हं?
मम्मी पण आहे. हा सुका कपडा.
हॅलो.
हाय. आम्ही करवंट्याला कलर करतोय. आम्हाला काहीतरी करवंट्याचा कॉन्सेप्ट सांगितलाय छोटीने. सो एक सेकंड दाखवतो, बघू शकता. हे असे.
यूज हो गया तो ठीक है, वरना वैसे तो मैं बदनाम हो ही रही हूँ कि मैं क्या कर रही हूँ.
अरे हो जाएगा, अपन से कुछ ना कुछ हो ही जाएगा. ना अक्षु?
मेरा बैनर लगाने वाला है.
ही जरा छोटीची आयडिया आहे. काल छोटी आणि संदीप काकांनी घासलेत हे सर्व करवंट्या.
रफ टू स्मूथ दादा ने किया है, संदीप दादा ने.
ओ.
तेरे करवंटे यूज ही नहीं किया मैंने.
दिसली नाही पूर्ण ब्लॉग मध्ये, कारण की मी एडिटिंग करत होती सर्व. अजून दहंडीची एडिटिंग, इन्व्हिटेशनची एडिटिंग. बच्चू, बच्चू, मी एडिटिंग करत होती की नाही? हाँ रे बच्चू, मोटिवेशन लेवल ऑन टॉप. मैं ऐसे एडिटिंग करती हूँ, एडिटिंग अच्छी करती हूँ ना रूम में बैठ के, मस्त.
तू ब्लॉग कैसे बना दिया?
तुम दोनों अच्छे हो.
कौन, मैं और छोटी दी?
दीदी शेफ खेलते हैं बिग बॉस.
दोनों.
ये हमारी एडिटर भी है, ब्लॉगर भी है, मतलब कैमरामैन.
ऑलराउंडर है जो कोई नहीं कर सकता वो छोटी कर सकती है.
जडेजा. और किसी को मेरे पे भरोसा भी नहीं.
हाँ। <laughs> इसके लिए फिर भी हम लोग लगे पड़े हैं काम करने के लिए ना बच्चू. अरे अपन ने हिंदी में बात की क्या?
किसमें बात करना था लेकिन?
बोलत होतो मी काहीतरी.
गाय इथे आम्ही लोकांनी आता यो मोर बनवायला घेतला आहे. यो कलर झाला ना ब्ल्यू. किती वाजले? 1:10. काय बोलायचंय?
तर मित्रांनो, आज आहे 25 ऑगस्ट आणि आमच्याकडे फक्त आता किती 24 तास बाकी आहेत.
एक दिवस राहिला फक्त.
त्यानंतर गणपतीचं आगमन होणार आहे. उद्या याच टायमाला आमच्या घरी गणपती आले असणार आणि फुल मेहनत चालू आहे सर्व पोरांची. फुल इथे कलर बिलर चालू आहे, इथे फुल कटिंग बिटिंग चालू आहे, मोरा वगैरे पण सगळं लेटर वगैरेचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता. बघा फक्त ऍक्टिंग कशी करतोय बघा हे मस्त.
नाही गाईस,
थांब तिथे, थांब थांब.
नाही.
दीदी
आली.
ठोक मागून. अरे मागून ठोक. हे बघ किती पडतोय बघ.
थांब नाही करू आपण. हा बस.
DSP चा आलाय चेहरा.
मित्रांनो बघा मेहनत तिची.
मेहनत करतोय गाईज आम्ही.
चेहरा.
ओ मके.
हे दीदी.
मस्त कॅरम खेळतात हा, डेकोरेशन सोडून हे लोक. त्यात काका पण आहे. सर्व बाकी आहे, कधी होईल?
आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले. सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले. सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. सारे ग रे ग रे नि प ग रे सा रे ब नि रे सा रे सा रे ग रे ग रे नि प ग रे सा नि ब नि रे नि सा सा रे ग रे ग रे सा नि सा प ग ब नि रे सा रे सा रे ग सा प ग नि ब सा नि रे. हे देवा आम्ही तुझी लेकरे, सांभाळ तू मोरेश्वरा, चरणी तुझ्या मागणे.
ये कुछ कुछ लोग का मुंह नहीं आ रहा है.
इधर से निकलना.
नहीं, फोटो नहीं निकल.
एक नंबर आहे चुकून झालाय कनेक्शन.
पूरा घूम के लेना पड़ेगा. हो हो हो, अरे बाप रे, ये देखो रे, ये देखो.
मोरया.
अच्छा, फोटो नाही काढत आहे.
फोटो वरच्या दरवाजात काढते.
गणपती बाप्पा मूर्ती.
हे बोला, गणपती बाप्पा बोलत राहा.
मंगलमूर्ती.
मोरया. ए थांबा. Guys, बघू शकता आमच्या गणपतीचं आगमन झालंय आणि डेकोरेशनला फायनलाइज करायला घेतलंय. झालंय आमचं डेकोरेशन पण. ए गाईस, काय ए बंद.
बस कर, चल.
काय बोलू शकता?
हम्म?
चालू.
गाजर खाल्ला हिने.
काकाने सर्व केलंय गाईस.
बाहुबली.
काका जरा इंजर्ड झाले जरासा.
भाऊ.
मेजर ना, मायनर इंजरी आहे.
तो जोड तो डायरेक्ट फोटो.
गाईज, आम्ही बेस्ट डेकोरेशन केलं, बेस्ट आउट ऑफ वेस्ट मधनं. याली बेस्ट आउट ऑफ वेस्ट मधनं केलं सर्व. हे आमचे झूम असं.
वेस्ट वेस्ट.
तिचा आहे का?
ए, रुद्रेशला आरती सांभाळायला.
हे आमची बच्चू पण काम करते. कोणाच्या घरी लहान पोरगा काम करत नसेल, आमची बच्चू करते. बच्चू, इथे बघ, बोल सर्वांना, बोल गणपतीला, गणपतीला या बोल. चिनो.
जाऊ दे, एवढं काम नको करू.
आज दाखव, तुम्ही क्लीन केला, तुम्ही साफ केला ना? बघ, शिकव हे लोकांना, हे काले लोकांना.
आजचा आसू निघला की नाही?
तिने साफ केला. लाज आहे का तुम्हाला लोकांना काय?
आलू आहे, आलू.
दादा, बताओ ना.
गाईज, आज गणेश चतुर्थी आहे. हा, कसं?
200 ला काय? 200ला काय म्हणतो मी साधा कॉल करतो.
हा, हे मोदक दाखवा तुमचे. मस्त दिसतंय. हा, मग ते गाणं आहे नाही आला की.
छोटी केसर लावलास का?
लास्ट.
निर्गुण शक्तीमध्ये तुम्ही वास्तव्य करावा म्हणजे बुद्धी आमची आत्मज्योती स्थिर ठेवा अशी प्रार्थना करा. ओम तद्वत ब्रह्मा पापम प्रातः दीपः नमोस्तुते.
नारायणाय नमो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. देवताभ्यो नमो नमः. वरुण पूजनं कलशे वरुणाय नमो नमः. त्या कलशाला आपला स्पर्श करा. त्यामध्ये वरुण देवतेची स्थापना करायची आहे. ओम वरुणाय नमः, वरुणाय नमः मंत्राचं स्मरण करा. ओम वरुणाय नमः. हरि ओम तत्वायामि ब्राह्मणा मध्यमानस्पदा शास्ते तस्मात् हळद कुंकू वा हळद. सर्वस्वामिलेपनार्थे सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. नानापरिमलद्रव्याणि समर्पयामि. चरणकमला.
गाईज, आज Ganesh Chaturthi, मोरया. आता आरती करून घेऊया आपण. आमचा बाप्पा सर्व आरती करायला जमले.
आम्ही काय अशी फुकट थोडी ढोलकी येते.
काय टेन्शन नाही घेऊ. आरामात मला काय घाई नाही, आरामात 12 दिवस आपल्याकडे.
आणि 12व्या दिवशी जर पैसे नाही दिला
हा, 12 दिवस दररोज 500.
दररोज 500 रुपये ढोलकी वाजवायला सर्वांनी द्यायला पाहिजे.
बाबा घ्या दोघांना.
घ्या घ्या पैसे हो. आता ढोलकी फुल जोरात वाजवायला.
लताशी तर हार आहे ना, लक्ष्मी हार काय तो तो आपण ढोलकीला लावू हाराच्या जागी.
आईकडनं, आईकडनं. गाईस, आरती करायचं आता.
माशी हात द्यायची.
हे आमचा गणपती बाप्पा.
ए ए दीदी, दीदी.
मंगलमूर्ती मोरया. रे नाचू चला, गाऊ चला, बेधुंद बेभान हो. आज वाजत गाजत अमुच्या घरा आले हो गणपती आले. सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले.